केंद्रीय पत्रकार संघातर्फे सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना शाल, श्रीफळ देऊन केला सत्कार. विविध मागण्यांबाबत दिले निवेदन. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष केंद्रीय पत्रकार संघाचे माननीय संदीप कसालकर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली येथील पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांची पुणे येथे बदली झाल्यानंतर त्यांच्या रिक्त जागी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पदभार स्वीकारला. सांगली जिल्हा संदीप घुगे सारखे कर्तबगार पोलीस अधीक्षक लाभले, त्यासाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी सेंट्रल प्रेस म्हणजेच केंद्रीय पत्रकार संघ यांच्यातर्फे शाल, फूल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सांगली येथील केंद्रीय पत्रकार संघातर्फे गाड्यांवर प्रेस लिहिलेल्या गाड्या चेक करणे, पोलीस लिहिलेल्या खाजगी गाड्या चेक करणे, पत्रकारांना पोलीस ठाण्यामध्ये सन्मानाची वागणूक मिळणे, आर्मी लिहिलेल्या गाड्या चेक करणे, पत्रकार संरक्षण हक्क कायदा अंतर्गत पत्रकारांवरती हल्ले झाले तर वरील गुन्ह्यानुसार तक्रार दाखल व्हावी असं निवेदन देण्यात आले. यावेळी राज्य कार्याध्यक्ष धनंजय पाठक, जिल्हा अध्यक्ष रवींद्र लोंढे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद अत्तार, अशोक कुंभार, सांगली जिल्हा सचिव महेश भिसे, राज्य कार्यकारिणी सदस्य चंद्रशेखर क्षीरसागर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य रामदास कोळी, पलूस तालुका अध्यक्ष दत्तात्रय माने, तासगाव तालुका सदस्य कृष्णा म्हेत्रे, तासगाव तालुका अध्यक्ष विशाल टेके, वाळवा तालुका सचिव उमेश वर्णे, तांदुळवाडी सदस्य आनंद कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.